नमस्कार. जगाचं विश्वगुरू होण्याचं स्वप्न बघणाऱ्या भारताच्या शिक्षण व्यवस्थेबद्दल आणि इथल्या शिक्षण संस्थेतल्या शिक्षक भरती, प्राध्यापक भरती याचं जर वास्तव बघितलं तर लक्षात येईल की ज्या देशामध्ये नालंदा आणि तक्षशिला या विद्यापीठाचा गवगवा होता आणि त्या विद्यापीठामध्ये उच्च शिक्षित होण्यासाठी येणारे जगभरातून जर जीवावर किंवा अत्यंत खडतर प्रवास करून भारतातल्या शिक्षणाची जी गुणवत्ता होती, ती गुणवत्तेचा वारसा आजच्या शिक्षण व्यवस्थेनं पेललाय का? आज जर तुम्ही बघितलात तर एकीकडं सरकार असं म्हणतंय की आम्ही पवित्र पोर्टल आणलेलं आहे. सरकार असं म्हणतंय की आम्ही रिक्त प्राध्यापक आणि शिक्षकांच्या जागा शासन भरणार आहे. पण शासन हे यंत्रणा म्हणजे डोळे झाकून दूध पिणाऱ्यासारखी यंत्रणा आहे. पोर्टलमधून जेवढ्या काही संस्थेमध्ये जागा भरल्या गेलेल्या आहेत, त्या अक्षरशः लिलाव पद्धतीनं भरल्या गेलेल्या आहेत. पूर्वीही जागा भरल्या जात होत्या, पूर्वीही अप्रोल काढले जात होते, पूर्वीही शिक्षक प्राध्यापक संस्थेमध्ये काम करत होते. पण त्याच्या पाठीमागे होणारा जो आर्थिक व्यवहार होता, तो व्यवहार बघितला की कळतं की ज्यांनी आपल्या ऐन उमेदीचे वर्ष, ऐन तारुण्याचा कालखंड गुणवत्तापूर्ण शिक्षण घेण्यासाठी धडपड करणाऱ्या ग्रामीण भागातल्या गोरगरिबाच्या, दलिताच्या, बहुजनाच्या लेकरांनी फुले शाहू आंबेडकर म्हणाले शिका म्हणून ह्यांचे लेकरं शिकायला बाहेर पडले. अंगावरल्या कपड्यावर पार्ट टाइम जॉब करून कमवा शिका योजनेमध्ये मिळणाऱ्या रोजीरोटीवर हॉस्टेलचं जीवन जगत, ढेकणाच्या पलंगावर झोपत, वर्गामध्ये उपस्थिती लावत डिग्र्या पूर्ण कराव्यात, उच्च शिक्षण घ्यावं, PhD सारखी जगातली अकॅडमिक मोठी डिग्री संपादन करावी आणि बाजार भरलेल्या शिक्षण संस्था चालकाच्या लांडग्याच्या समोर पडलेल्या ह्या निष्पाप हरणासारखा ह्यांचा बळी जावा. सांगताना दुर्दैव वाटतंय की आज जर उच्च शिक्षणाची दारुण अवस्था, दुरावस्था जर कोण केला असेल तर मी म्हणतो की ज्यांनी डुप्लिकेट डिग्र्या घेतल्या, ज्यांनी वशिल्यावर, डोनेशनवर, पैशावर नोकऱ्या घेऊन स्वतःच्या तुंबड्या भरून प्लॉट, बार, प्लॉटिंग, घर दार असलं करून ज्यांना कधीही ग्रंथामध्ये रमावं वाटत नाही किंवा ज्यांनी कधीही हजार लाख रुपयाचे ग्रंथ घेऊन स्वतःच्या घरामध्ये ग्रंथालय केलं नाही, पण मोठमोठे इन्क्रीमेंट लावून उच्च शिक्षणामध्ये विद्यापीठामध्ये नोकऱ्या आहेत म्हणून मोठ्या गाडीत फिरून त्या गाडीच्या महिन्याच्या येणाऱ्या पगारावर पार्ट्या जोडत गुणवत्तेचा काटा काढण्याचा नव्हे तर गुणवत्तेला देशोधडीला लावण्याचं मोठं काम या डोनेशनमध्ये आणि वशिल्यानं नोकरीला लागलेल्या लोकांनी केलेलं आहे. मग तुम्ही असं म्हणाल की मग आमची वशिला, आमची संस्था, आम्ही नोकऱ्या करायच्या नाहीत का? आमच्या घरच्यांनी संस्था काढल्या, त्यांचा तर हेतू प्रमाणिक होता, बिलकुल प्रमाणिक होता. नांदेड विद्यापीठातलं मागच्या वर्षीचे एक उदाहरण, मराठवाड्यामध्ये नांदेड विद्यापीठ आहे, तिथे एक सिनियरची जागा भरली गेली. 80 लाख रुपये त्या सिनियरच्या प्राध्यापक जागेचा डोनेशनचा भाव होता. आज पवित्र पोर्टलच्या नावाखाली संस्थेमध्ये जेव्हा शिक्षक चालले, त्यावेळेला त्यांना 35-40 लाख रुपयाची उघड उघड मागणी केली जाऊ लागली. ज्यांना प्रशासकीय अधिकारी म्हणून शिक्षण विभाग, शिक्षण सचिव विभाग, मंत्रालय विभाग इथपर्यंतचे लोक बेश्रमासारखे पैसे आहेत का फायलीवर, वजन ठुलय का वरून, असं म्हणून जर कागदावर स्वाक्षरी करण्याच्या आधी नोटा जर बघत असतील, तर या लोकांना या देशातल्या बाहेरच्या लोकांनी येऊन वाटोळं करायची गरज नाही. या देशातल्या शिक्षण व्यवस्थेचं वाटोळं या देशामध्ये झारीत बसलेले हे जे शुक्राचार्य आहेत हे करत आहेत. एकीकडे यांना लक्षात येत नाही की शासनानं आपल्याला संस्था कशासाठी दिल्या, शासन तिथल्या कर्मचाऱ्यांना पगार कशासाठी देत आहे, हे त्या गोष्टीतून यांना कधी फुले कळाले नाहीत, शाहू कळाले नाहीत, आंबेडकर कळाले नाहीत, कर्मवीर कळाले नाहीत. फक्त स्वतःच्या नावाच्या पुढे शिक्षण महर्षी, शिक्षण सम्राट लावून घ्यायचं आणि आलेल्या पैशावर राजकारण करत एखाद्या पक्षात जाऊन संस्थेतल्या कर्मचाऱ्याला राजकीय कार्यकर्ते ठेवून फक्त यंत्रणा राबवणं आणि निवडणुकीच्या कार्यक्रम जोडणं एवढं म्हणजे आजच्या संस्था चालकाचं शिक्षण कारण आहे, हे मात्र वास्तव बघावं लागेल. प्रसार माध्यम, मीडिया म्हणणाऱ्या गोष्टी सुद्धा या गोष्टी राजरोसपणे घडताना बघत आहेत, पण ह्याच्यावर कुणीही बोलत नाही. प्रश्न असा आहे की तुम्ही नालंदा, तक्षशिला एवढा मोठा विश्वगुरूचा वारसा जगाला सांगताय आणि खाली काय? खाली म्हणजे उच्च शिक्षित लेकरांनी, इथल्या बहुजनांच्या, गोरगरिबाच्या, दीनदलिता लेकरांनी त्यांची पिढी घातली. पहिल्या पिढीत ते PhD होतात आणि त्यांच्या वाट्याला हरासमेंट येते, त्यांच्या वाट्याला अपमान येतो, त्यांच्या वाट्याला शोषण येतं आणि वरून ज्यांच्याकडे अपडेटपणा नाही, ज्यांच्याकडे गुणवत्ता नाही, ज्यांना विद्यार्थ्याबद्दल, शाळेबद्दल तळमळ नाही, अशा लोकांनी मात्र त्यांचं शोषण करायचं. मानसिक, शैक्षणिक, सामाजिक, कौटुंबिक ह्या सगळ्या पातळीवर आज ही जर भरडले जात असतील आणि आज अक्षरशः शिक्षकाचा रेट 30-40 लाख, प्राध्यापकाचा रेट 70-80 लाख, बोली पद्धतीनं जर पद भरले जात असतील तर मग वर्गात, कॉलेजात, विद्यापीठात जाऊन शिक्षण शिकणारे हे मूर्ख आहेत, नालायक आहेत का? यांना सगळे कागदोपत्री व्यवहार करण्यासाठी मदत करणारी शासन यंत्रणेला भ्रष्टाचाराची वाळवी लागली. नेमकं काय झालंय? आजच्या शिक्षण व्यवस्थेत शिक्षण आहे, गुणवत्ता नाही. आजच्या शिक्षण व्यवस्थेत इमारती आहेत, परंतु त्या इमारतीमध्ये ज्ञान नाही. आजच्या शिक्षण व्यवस्थेनं जगाला खिचून घेणारं आणि आज भारतामध्ये येऊन युरोपमधल्या, अमेरिकेमधल्या विद्यार्थ्याला इथं ऍडमिशन घ्यावं असं का वाटत नाही, याचंही कुठं तर आत्मपरीक्षण करा. वेगवेगळे पॅटर्न नावारूपाला येतात, वेगवेगळे क्लास नावारूपाला येतात. कशावर? मार्केटिंगवर, मॅनेजमेंटवर, कुरघोड्यावर का गुणवत्तेवर?
एक काळ इथं गुरुकुल पद्धत होती, म्हणजे या समाजामध्ये राम आणि कृष्णाला देवत्व बहाल केलं गेलं. देवत्व बहाल केलेल्यांना सुद्धा शिक्षकाशिवाय पर्याय नव्हता, म्हणून कृष्णाला संदीपनीच्या आश्रमात जाऊन शिकावं लागलं आणि रामाला वशिष्ठाकडे जाऊन शिक्षणाचे धडे घ्यावं लागलं. म्हणजे देवाला सुद्धा इथं शिक्षण शिकावं लागतं. तुम्ही आम्ही तर माणसं आहोत, तुम्ही आम्ही जर नाही शिकलो तर तुमच्या आमच्या अगोदरच्या पिढ्या जशी राख रांगोळी झाली होती तसंच उद्याची होणार आहे. आज वर्तमानामध्ये आर्थिक वेठबिगारीमध्ये उच्च शिक्षित वेठबिगारी एक प्रकारे अरिस्टॉटलनं सांगितलेली उच्च शिक्षिताची गुलामगिरीची नवीन प्रथा रूढ होऊ पाहत आहे. विद्यमान एका मंत्री महोदयानं नागपूरच्या अधिवेशनात असं बोलत बोलत सांगितलं, तुला का पीएचडी करायची का? म्हणजे पीएचडी हा टिंगल टवाळीचा विषय झाला. पीएचडी रिस्पेक्ट, गुणवत्ता, आदर याचा विषय राहिला नाही. म्हणजे एक वेळ कारकुनाची, चपराशाची इथं सुईरीक होती, पण पीएचडी केलेल्या सीएचबी वरच्या प्राध्यापकाला कुणी पोरगी द्यायला तयार नाही. संस्थेकडे 8-8, 10-10 वर्ष डोनेशन देऊन, शेत, घर, न बायको करतो म्हणून तिच्याकडून घेतलेला हुंडा हा सगळा देऊन सुद्धा अप्रोल नाही निघत. 10 वर्षापासून फुकट रोजंदारीवर फुकट काम करणारे बघितलं की लक्षात येतं की हीच का ती शिक्षण व्यवस्था, हेच का ते विश्वगुरु बनण्याचं स्वप्न आहे? मग तुम्ही जगाला विश्वगुरु म्हणून सांगायला निघालात आणि तुमच्या घरात काय जळतंय ह्याचं जर तुम्हाला भान नाही तर तुम्ही आणखीन किती दिवस कुणाला मूर्खात काढणार? म्हणजे आज उच्च शिक्षण घेणं म्हणजे मूर्खाच्या नंदनवनामध्ये राहणं अशी एकीकडे समज व्हायला लागलेली. कारण मुक्त विद्यापीठ नावाचं एक नवीन पदव्या वाटप करणारं दुकान उघडलं गेलेलं आहे. तिथून जर पदव्या भेटत असतील तर वर्गामध्ये येऊन विद्यार्थी कशाला शिकणार आहे? आणि वर्गामध्ये जर विद्यार्थी नसेल तर मग आम्ही प्राध्यापक का भरू, असं म्हणून विचारायला शासन मोकळं. पण उद्या जेव्हा शासन म्हणतंय की आम्हाला स्किल आणि नॉलेजचे इथं उमेदवार भेटत नाहीत, इथं आम्हाला नोकरी द्यायला कॅन्डिडेट नाहीत, मग त्या शासनाला एवढं लक्षात येत नाही की सुगीला आडतला जाऊन पट्टी मागण्याच्या आधी शेतकरी शेतामध्ये उन्हा चिखलात पेरणीला पेरत असतो आणि गुढीपाडव्याच्या रणरणत्या उन्हामध्ये शेताची मशागत करत असतो. म्हणजे तुम्ही ज्या शेतकऱ्याला हिनवताय ना अडाणी निरक्षर म्हणून, त्या शेतकऱ्याला जर कळतंय तर तुम्ही शासन चालवण्याचा मक्ता घेतलेल्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे. आणि तुमच्या अपयशामुळं इथल्या कित्येक उच्च शिक्षितांच्या पिढ्या होरपळून बेरोजगारीमध्ये गुदमरून घुसमटून त्यांनी नाईलाजानं आत्महत्येकडे जात आहेत. आज महाराष्ट्रामध्ये कित्येक सीएचबीच्या प्राध्यापकांनी आत्महत्या केली, पण शासन म्हणणाऱ्या यंत्रणेचा उमाळा आणि कारुण्य दाटून आलं नाही. परमनंट म्हणणाऱ्या प्राध्यापकाला त्याच्यानंतर त्याच्या कुटुंबाचं काय होतंय ह्याच्याशी देणं घेणं नाही. फक्त आमच्याकडे आलं की आम्ही त्यांच्यावर नियंत्रण ठेवणार, मालकी गाजवणार, त्यांचे हरासमेंट करणार, त्यांची लूज टॉकिंग करणार, एवढंच तुम्हाला शिकवलं उच्च शिक्षणानं.
असं म्हटलं जातं की शिक्षणानं शहाणपण येतं आणि अनुभवानं जाणतेपण येतं, पण शिक्षणाचं शहाणपण, अनुभवाचं जाणतेपण दिसत नाही. अपडेटपणा, गुणवत्ता, दर्जा, तळमळ, रिस्पेक्ट ह्या कुठल्याच गोष्टी यांना कळत नाहीत. का तर ह्यांनी लाचारी करून, हांजी हांजी करून, दुसऱ्याचे चमचे होऊन ह्यांनीच ह्यांचे पोट भरण्याचे कामं केलेले आहेत. जिथं स्वतःच्या बायको लेकराचं पोट भरायचं असेल तर हांजी हांजी केल्याशिवाय महिन्याचा पगार तर या लोकांना भेटत नाही. ह्यांना काय समजणार आहे दुसऱ्यानं किती कष्टानं, गुणवत्तेनं, तत्वानं त्या डिग्र्या मिळवलेल्या आहेत. पण या सगळ्या व्यवस्थेवर नियंत्रण ठेवणारी, शासन म्हणणारी आणि प्रशासन म्हणणाऱ्या व्यवस्थेला हे सगळं दिसत असताना सुद्धा त्यांना ह्या सगळ्या गोष्टीतून पैसाच दिसतोय आणि खोऱ्यानं पैसा कमवण्याचं हे एक कुरण झालेलं आहे. म्हणून की काय महापुरुष एकीकडे म्हणतात, शाहू फुले आंबेडकर सांगतात, शिका बहुजनांच्या, दलितांच्या, आदिवाशांच्या लेकरांनो तुम्ही शिका. आणि संस्था चालक म्हणते तुम्ही जमिनी विका, मग आम्ही तुम्हाला नोकरी देऊ. कारण आमच्याकडला नोकरीचा भाव शिक्षक असाल तर 30-40 लाख आणि प्राध्यापक असाल तर 70-80 लाख. मग एवढे लाख द्यायचे 30-40 वर्षात आणि पुन्हा ते लाख फेडण्यास किती वर्ष घालायचे आणि वरून लाचारी. मग हे कुठल्या गोष्टीत, कुठल्या गणितात बसतंय? आणि उच्च शिक्षणामध्ये जर बघितली PhDची किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी, ह्या डिग्र्या आणि मुक्त विद्यापीठातून डिग्र्या घेऊन बाहेर पडलेले पदवीधर, या सगळ्याचा मेळ जर घातला तर 7वी 8वीचा सिलेबस शिकायला स्पर्धा परीक्षेकडे गर्दी करणारे विद्यार्थी बघितलं की वाटतं की या विद्यार्थ्यांना त्या काळामध्ये जर समजा 6वी ते 12वी गांभीर्यानं सांगितलं असतं आणि त्यांनी जर ते मनावर घेतलं असतं, आज त्यांच्या जीवनातले ग्रॅज्युएशनच्या नंतर 5-50 हजार आणि एका दोन वर्ष गेले नसते. आणि ग्रामीण भागातलं आणि जिल्हा परिषदेचं तर बोललंच पाहिजे, कारण जिल्हा परिषदेच्या शिक्षकाला शासन लाख रुपये पगार देत आहे. पण लाख रुपये पगार घेऊन जिल्हा परिषदेची नोकरी करून आपण चांगलं शिकवू शकता ह्याच्यावरच त्या शिक्षकांचा विश्वास नाही. त्यांनी ज्या शाळेमध्ये आहेत त्या शाळेमध्ये ते लेकरू आणत नाहीत. ते लेकरू कुठं घालतात? तालुक्याच्या, जिल्ह्याच्या ठिकाणी आणि इंग्लिश मीडियमला, ज्या इंग्लिश मीडियममध्ये 15 ते 20 हजार पगार घेऊन शिकवणारे डीएड बीएडचे ते लाख रुपये पगार घेणाऱ्या पोराचे बाप तिथं लेकरं घालतात. मग सांगा, तुम्ही लाख रुपये घेऊन लेकराला किती शिकवलं? ते 10-15 हजारामध्ये त्यांनी तुमच्या लेकराला घडवतील आणि तुमच्या घडलेल्या लेकरातून उद्याचा भारत उभारल. असं म्हणतात की जर समजा तुमच्याकडे दोन पैसे असतील तर त्याच्यातला एक पैसा ग्रंथावर खर्च करा, कारण ग्रंथातून ज्ञान मिळतंय. असं सांगितलं होतं, तुम्ही एक वेळ उपाशी राहा पण तुम्ही तुमच्या लेकरांना शिक्षण शिकवा. कारण आंबेडकरासारखा जो गावकुसाच्या बाहेर राहणारा होता, वर्गाच्या बाहेर बसून शिकला, पण शिक्षणानं त्यांना अस्मितेचं भान दिलं आणि व्यक्तिमत्वाचा विकासाचा मार्ग तिथून गेला आणि पिढ्याच्या पिढ्या उद्धार झाला. त्या शिक्षणामध्ये आज जर गुणवत्ता नसेल तर मग शिक्षण कशासाठी आहे? असं सांगितलं जातं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो पिलेल्या गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मी असं म्हणतो, शिक्षण हे नागिनीचं दूध आहे. नागिनीचं दूध नाही तर ते विष आहे. ते विष एकदा अंगात शिरलं की तुम्ही संसाराचे नाही, व्यवहाराचे नाही, जबाबदारीचे नाही, नोकरीचे नाही, इकडं नाही, तिकडं नाही, कशातच नाही, कुणातच नाही आणि तुमच्या हाताला काम आणि तुमच्या शिक्षणाला किंमत आज कुठलीच नाही. दुर्दैवानं ही शोकांतिकेनं हा व्हिडिओ बनवण्याची वेळ येते. ज्यांना कुणाला संवेदना शिल्लक असतील आणि शिक्षणाच्या गुणवत्तेबद्दल ज्यांना कुणाला काळजी असेल त्यांनी कृपया हा विचार, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा आणि शासन म्हणणाऱ्या यंत्रणेनं आज तरी शिक्षणाकडे गांभीर्यानं बघावं. कारण शासनानं मनात आणल्यानंतर काहीही होऊ शकतं. कारण आपल्या राज्यघटनेनं भारत नावाचा स्टेट हा मार्गदर्शक तत्वामध्ये पोलीस स्टेट सांगितलं नाही, वेलफेअर स्टेट सांगितलेलं आहे, म्हणजे कल्याणकारी राज्य आहे. आणि मूलभूत अधिकारामध्ये शिक्षणाचा मूलभूत अधिकार दिलेला आहे. त्याच्यामुळे या अधिकारापासून कुणीही वंचित नाही. पण या अधिकारातून किती जणांची गुणवत्ता वाढली, किती जणाला कौशल्यपूर्ण शिक्षण भेटलंय आणि किती जणाच्या शिक्षणाला गुणवत्तेची जोड आहे, त्याला स्वतःवर विश्वास आहे आणि स्वतःच्या स्वाभिमानासाठी तो व्यवस्थेला असं सांगून देत असतो की तुम्ही व्यवस्थेत बसलात, पण मी काम जे करतोय ते प्रचंड गुणवत्तेनं आणि दर्जानं काम करतोय, असं स्वतःवर विश्वास असलेले कित्येक उच्च शिक्षित तुम्हाला तयार करता आले, याचा जर विचार केला तर या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही बघा आणि मग जगाचं विश्वगुरु व्हायला निघा आणि आमच्याकडं नालंदा, तक्षशिला होते हे सांगायला शिका. कारण आज शिक्षणाचं वाटोळं झालंय आणि शिक्षक आणि प्राध्यापक भरतीचा लिलाव मांडला गेलेला आहे. या बाजारामध्ये ज्यांनी कुणी किंमत देतील त्यांना नोकरी जर असेल तर मग गुणवत्ता कशाला आहे, हे बी प्रश्न विचारले गेले पाहिजेत. कारण या प्रश्नाची जोपर्यंत उत्तर भेटत नाहीत तोपर्यंत इथली शिक्षण व्यवस्था सुधारणार नाही. कारण इथं शाळा आहेत, शिक्षण आहे, पण गुणवत्ता नाही अशी अवस्था झालेली आहे. ती गुणवत्ता जर यायची असेल तर गुणवत्तेच्याच लोकांना इथं प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. या प्राधान्यक्रमातून मग या देशाला जो काही लागणारा चांगला मनुष्यबळाचा वर्ग आहे किंवा स्किल नॉलेज ओरिएंटेड पिढी आहे ती तयार होईल. नाहीतर अन्यथा असं होईल की जन पळभर म्हणतील हाय हाय तुझ आता राहील काय, असल्या मुरडावलेल्या निरडावलेल्या व्यवस्थेमध्ये शिक्षणाच्या कागदाच्या डिग्र्या घेऊन तुमच्या जीवनाचे प्रश्न सुटणार नाहीत. मग त्याच्यासाठी तुमच्या हाताला काम मिळवायचं असेल तर पुन्हा एवढं शिकून डबल शून्यातून तुम्हाला तयारी करावं लागेल. एवढं अस्थिरमय, भयानक आणि भविष्य अंधकारामध्ये घालणारं आजची ही शिक्षण व्यवस्था आहे. भविष्यात बदलली तर या देशाचं काहीतरी खरं आहे, नाहीतर असं म्हणावं लागेल की एक ईस्ट इंडिया कंपनी, काही मोगल घोड्यावर आले आणि इथं राज्य करून गेले, तसं इथं भांडवलदार आणि प्रस्थापित लोक बाकीच्या लोकांना अंधारात खिचपत किंवा देशोधडीला लावून त्यांच्यातून फक्त सुकाळ मनुष्यबळ तयार करण्याचं काम करत आहे. एकीकडे AI सारख्या आधुनिक तंत्रज्ञानातून सहज उपलब्ध होत असलेले शिक्षक जगभरातले आणि दुसरीकडे शाळेत घालून सुद्धा पाचवी सहावीच्या विद्यार्थ्याला गणित, बेरीज, वजाबाकी येत नाही. वरच्या लेकरांना साहित्य घेऊन सुद्धा MHR ना निबंध लिहिता येत नाही, कविता रचता येत नाही. मग या सगळ्या प्रक्रियेत विद्यार्थी शिकतो काय, याचं आत्मपरीक्षण, चिंता आणि चिंतन करण्याची वेळ आता आलेली आहे. थांबतो. विचार आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या ईडी नावाच्या चॅनलमधून आपण अशीच चर्चा करत राहू. नमस्कार.